रात्री साप आले भरपूर.
लेकरं बाळ घेऊ घेऊ आमच्या हा?
साप साप साप.
एवढा मोठा राती जनावर गेला इथून, हे लेकरं बाळं आम्ही असे खेचायला खाली घेऊ घेऊ काय करावा? आवाज 3-4 रोज झाले आमच्या गावात पाणी सर्व.
आता तिकडे पलीकडे तुम्हाला ह्याला व्यवस्था केली तर तिकडे नाही जात.
हा? कशाची व्यवस्था काय? आमच्या शेळ्या करडा मेल्या.
असल्यामुळे ते
अरे इथं बकऱ्या टाकल्या आम्ही, चार बकरी. हे इथं बघा, फोटो काढा त्याच्यावाले. हा, 3 रोज झाले आता.
शेळ्या ते असल्यामुळे बाहेर जात आलं नाही.
हा? आज तिसरी बारी आमच्या गावात पाणी शिरायचे, आमच्याकडे कोणी लक्ष पण देत नाही. हा, मग काय करायचं? हे लेकर बाळ घेऊ घेऊ आम्ही उपाशी मरायला लागलो तिथं. कवरक राहावा याच्या पाण्याने आणि काय खावा? इथं कोणी आमच्याकडे लक्ष दे बघा. हे ऐका, आम्हाला खायला का प्यायला का काय आमच्या इथं?
बाहेरून काहीच नाही.
थांबा मावशी,
हा?
गिरनार साहेब कुठे येतो?
आपण तुम्हाला मी गावात येऊन 3 दिवस झाले, मी इंगळे मामा आम्ही तुम्हाला तिकडे घेऊन जायची व्यवस्था टाकरवनला
गिरनार साहेब.
हो, आता कसं जावा?
शाळेत केलं.
नाही, इकडे बघा ना हो साहेब, ते शेळ्या आहेत तिथं.
हा, थांबा थांबा थांबा, ऐका, तुम्ही इथं राहिलं तरी काही प्रॉब्लेम नाही. तुमच्यासाठी मी व्यवस्था केलेली आहे.
जेवणाचा व्यवस्था करतो बघा. आता जे झालंय ते झालंय.
सगळं तुम्हाला तेल मिठासहित देणार आहे.
आता मी तहसीलदारांना पण ते
इथं इथं स्वयंपाक करून घ्यायचं खायचं व्यवस्था केलेली आहे.
काय आता हे जनावर फिरत
काल रात्री
नाही नाही,
राहते.
थांबा थांबा थांबा, त्या आपल्या भगवान नगरला पाठवतो.
आणखी आलं नाही, आज देतील आता थोडा पण.
तुमच्यासारखे तिथं 30-35 लोक होते, तर त्यांना दिलं. तुम्हाला या आम्हाला त्या टाकरवन, त्यानंतर राजेगावच्या तिथले सगळे इथले जे गावातले लोक तिथे राहिलेत की नाही त्यांनाही दिलं. आता तुमचं नाही की एक तास दीड तास आहे ना.
आता बघा राती जनावर इथं साहेब.
येत नाही तुम्ही इथं सगळे आहात ना, आता बघितलं एक तासाच्या आता
थांबा थांबा थांबा, सरपंच साहेब हे बघा, हे बघा, ऐका,
आम्हाला बकरी आमच्या करडा शाळेत नेले तिथं. हा
त्याचे पंचनामे करू आता.
सरपंच साहेब आहेत,
हो ना.
सरपंच साहेब आहेत, त्यांनी सांगितलंय त्यांना मी. आणि
सरपंच आमचे येते जाते, काय करते ते तरी पाण्याला तरी काय करणार आमचे सरपंच तरी येतात बघा, ते जातात त्याच्या गावाची किती अवस्था आणि आमचं किती.
नाही नाही, आपण आता याचा पंचनामा, बकरीचा पंचनामा करू. हे शेळीचं झालं त्याचे पंचनामे वगैरे सगळे गिरदावर वगैरे नाहीत का इथं कंटिन्यू?
हो हो हो, अरे बाबा, कोण कोण दिले गाव, कोणाला दिले गाव?
आता साहेब आम्हाला काय करा तुम्ही, आम्हाला कुठं जागा दाखवून द्या, आम्ही तिथं जाऊन राहतोच आम्ही.
हा, तिकडं तिकडं हा तसं करूया.
कारण आमचं पुनरच गाव आणि आमची द्या तिथं जागा, आम्ही आमच्या त्या जागेवर आम्ही आमचं
त्यांना कुठं राहायची व्यवस्था तिकडं वर कुठं तरी करू. हा,
टाकरवन शाळेमध्ये जायचं.
गाव राहतो.
टाकरवनच्या
हा?
नाही पुनरच गाव करा आमच्यावाला.
शाळेमध्ये केली साहेब.
हा
पुनर्वसनचं करू, पुनर्वसनचं आहे.
मग काय करायचं?
पुनर्वसनाचा विषय आहे.
आमच्या शेळ्या मिळाल्या, करडा मिळाल्या नागर.
मला नाही लक्षात.